जय महाराष्ट्र मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. सर्वात प्रथम महाराष्ट्रातल्या जनतेला आणि संपूर्ण भारतीयांना शंभूराजे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना अभिवादन करण्यासाठी मी एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आलो आहे. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ही कविता तुम्हाला आवडली तर कमेंट्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुझ्या रूपाने वीर जन्मला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुझ्या रूपाने वीर जन्मला. भगवा झेंडा पुन्हा एकदा गर्वाने मग डोलू लागला. भगवा झेंडा पुन्हा एकदा गर्वाने मग डोलू लागला. तूच होता शंभू बाळा शिवरायांची सावली. तूच होता शंभू बाळा शिवरायांची सावली. संस्काराचे बाळकडू तुझं पाजत होती जिजा माऊली. संस्काराचे बाळकडू तुझं पाजत होती जिजा माऊली. पाहून तुझ्या पराक्रमाला सत्ता साऱ्या घाबरल्या. पाहून तुझ्या पराक्रमाला सत्ता साऱ्या घाबरल्या. माये मावल्या तुझ्या कृपेने आनंदात रे जगू लागल्या. माये मावल्या तुझ्या कृपेने आनंदात रे जगू लागल्या. बळबुद्धी आणि ज्ञानाचा तूच खजिना होता. बळबुद्धी आणि ज्ञानाचा तूच खजिना होता. औरंगजेब घाबरला नाव तुझे घेता. औरंगजेबही घाबरला नाव तुझे घेता. वाघाचा तू होऊनी छावा मातीसाठी नित्य लढला. वाघाचा तू होऊनी छावा मातीसाठी नित्य लढला. दुष्टांच्या त्या फितुरीने मग पिंजऱ्यामध्ये सिंह अडकला. दुष्टांच्या त्या फितुरीने मग पिंजऱ्यामध्ये सिंह अडकला. दारासमोर तुझ्या यायला मृत्यूलाही भीती वाटली. दारासमोर तुझ्या यायला मृत्यूलाही भीती वाटली. धर्मनिष्ठा पाहून तुझी मुघलांचीही गर्दन झुकली. धर्मनिष्ठा पाहून तुझी मुघलांचीही गर्दन झुकली. धर्माची तू लाज राखण्या प्राणत्यागीला देवा. धर्माची तू लाज राखण्या प्राणत्यागीला देवा. या मातीचा कणकण बोले तूच खरा रे छावा. या मातीचा कणकण बोले तूच खरा रे छावा.